आपण पाहत सत्यदर्शन न्यूज राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाकडून रे नगरला मिळणाऱ्या पाण्याची पहिली चाचणी पंतप्रधान आवास योजना अंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी येथे सोलापूर शहरातील तीस हजार असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्वाकांक्षी पथदर्शी रे गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांक्षरण सोहळा नियोजित बारा जानेवारी दोन रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व पिण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्न जीवनाशक घटकासाठी वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे याकरिता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन भवन येथे आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झाला आहे या करारामुळे रेनगर वसाहतीतील दररोज चोवीस एम एल डी पाणी एन टी पी सी कडून मोफत मिळणार आहे या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचे जलशुद्धीकरण करून सोळा एम एल डी पाण्याची एन टी पी सीला विनामोबदला परत पुरवठा करायचा आहे राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून या संबंधित अधिकारी कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार यांनी दिली राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाचे मुख्य व्यवस्थापक अनुराधा यांना सदर बिगर सिंचन पाणी वापर कराराची प्रतिसुपूर्त करून राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आयरवे येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून या चाचणीत उपस्थित राहण्याचे आग्रहाचे निमंत्रण रेनगर फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी व सेक्रेटरी कॉम्रेड युशुप शेख माडाचे मुख्य अभियंता मिलिंद अटकळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उप अभियंता संजीव धनशेट्टी मेहुल मुळे ॲडव्होकेट अनिल वासम आदी उपस्थित होते आता उपस्थित सगळ्या आलेलो आहोत कामाची आजची परिस्थिती पाहिली तर आपलं सदर त्या कामाचं हे एन टी बी सीकडून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आलेली आहे आणि तर ट्रायल आपण या जवळपास सात ते आठ तारखेपर्यंत आपलं पूर्ण होईल ट्रायल कुठलंही काम राहिलेलं नाही सध्याचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला खरं तर एप्रिल दोन हजार दो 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 चोवीसपर्यंतची पर्यंतची मुदत होती फक्त कुठलीच आपण चार हे काम वेळेमध्ये पूर्ण करून घेतोय त्यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे इरिगेशन असं एन टी पी सी असेल एम एस सी बी आहे सगळ्या आणि महत्त्वाचं म्हणजे महत्व की मुळगाईंनी माडांनी बजवलेली आहे आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे या कामासाठी तर सगळ्यांच्या याच्याप्रमाणे रेनगरला पंतप्रधान मोदी साहेब यायच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते एस टी पीचं हे मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णतास आलेलं आहे सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे हे उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण कंपाऊंडवर करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत धन्यवाद न्यूज न्यूजला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा करा